नमस्कार, मी मिलिंद पगारे. गेली 40 वर्ष खाजगी नोकरी करून मी सेवानिवृत्त झालेलो आहे. या दीर्घ कालावधीमध्ये माझे बरेचसे निर्व्यसनी सहकारी कर्करोगाने गेलेले मी बघितले आणि या पाठीमागे काहीतरी नक्कीच कारण असेल असा विचार करून मी शोध घेतला आणि या पाठीमागे अनेक प्रकारचे प्रदूषण, ज्यामध्ये प्लास्टिक प्रदूषण सुद्धा आहे, याला जबाबदार असल्याचं मला समजलं आणि मी प्लास्टिक प्रदूषण या विषयावर प्रबोधन करायला सुरुवात केली. प्लास्टिक प्रदूषण, कचरा व्यवस्थापन यासोबतच वाहतूक सुरक्षा असेल किंवा अनेक सामाजिक बाबींवर मी प्रबोधन करत असतो. या प्रबोधन कामानिमित्त आजवर माझे 800च्या वर शाळा किंवा कॉलेज फिरून झालेले आहेत. शाळा कॉलेजांमधून मी ज्यावेळी जातो त्यावेळी लहान विद्यार्थ्यांसाठी काही शैक्षणिक साहित्य वाटप करतच असतो. सोबत शिक्षक आणि इतर व्यक्तींसाठी मोबाईल किंवा संगणक कसा वापरावा याबद्दल काही कार्यशाळा सुद्धा माझ्या चालू असतात. याच कामामधून मी आम्ही तंत्रस्नेही शिक्षक मंचशी जोडला गेलो. या समूहाने भारताचे संविधान उद्देशिका वाचन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. त्यासोबतच या स्पर्धेचं आयोजन करणाऱ्या आम्ही तंत्रस्नेही शिक्षक मंचच्या चमूचे सुद्धा मी हार्दिक अभिनंदन करतो. या समूहाच्या मार्फत अधिकाधिक शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रम यापुढेही चालू राहतील अशी आशा करतो. मला या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी समूहाचा ऋणी आहे. धन्यवाद.